भेळपुरी खायला घेऊन जाणार आहे.
जर बायकोला आवडत असेल तर का नाही नेणार?
मग इंदोरमध्ये राहायचं ना, सकाळी भेळपुरी, दुपारी जलेबी, संध्याकाळी समोसा.
सर, मला शिकवायचं नाही हं. हम इंदोर.
आता अंजली ईश्वरीला विचारत असते की तुम्ही पहिल्या डेटवरती कुठे गेला होता सांग ना, चिंटू तुला घेऊन कुठे गेला होता? तेव्हा ईश्वरी म्हणते की अरे देवा, आता मी काय करू, आम्ही डेटवरती तर कुठेच गेलो नव्हतो, आता अंजली ताईंना काय सांगू, असे ईश्वरी आपल्या मनातच म्हणत असते. तेव्हा अंजली म्हणते, ईश्वरी सांग ना ग, पहिल्या डेटवरती कुठे गेला होतात? तेव्हा ईश्वरी म्हणते की आम्ही ना पाणीपुरी खायला गेलो होतो. तेव्हा इथे अंजली म्हणते, काय तुला चिंटू पाणीपुरी खायला घेऊन गेला होता? तेव्हा ईश्वरी म्हणते, अरे देवा, मी माती खाल्ली का, अर्णव सर आणि पाणीपुरी? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, मी काहीतरी चुकीचं बोलले वाटतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो मलाच पाणीपुरी खायची होती ना, ते सुद्धा ठेल्यावरची, म्हणून अर्णव सर माझ्यासाठी तिथे पाणीपुरी खायला आले होते. तेव्हा अंजली म्हणते, अच्छा म्हणजे तुझ्यासाठी चिंटूने सुद्धा पाणीपुरी खाल्ली का? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो आधी सुद्धा खाल्ली होती माझ्यासाठी, माझ्या सांगण्यावरून, तेव्हा सुद्धा त्यांना तिखटच लागली होती. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे मामा म्हणत असतात की अर्णव अरे काम राहू दे बाजूला, आधी तू मला सांग तू ईश्वरीला घेऊन कुठल्या ठिकाणी गेला होतास डेटवरती, ते सांग बरं मला आधी. तेव्हा अर्णव म्हणतो, मामा अरे रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो होतो. तेव्हा मामा म्हणतात, हो का, मग अजून काय काय केलं तिथे सांग ना, काय ऑर्डर केलं? तेव्हा अर्णव म्हणतो, काही नाही, इटालियन फूड ऑर्डर केलं, त्याचबरोबर तिथे वायोलिन होतं, त्याच्यावरती मी आणि मिस इंदोरने आम्ही दोघांनी डान्स केला. तेव्हा इथे आता मामा म्हणत असतात की काय हे सगळं डान्स वगैरे ईश्वरीने केला? तेव्हा अर्णव म्हणतो, मग काय, मी सांगितलं ना तिला करायला आणि मला आवडतं म्हणून तिने माझ्याबरोबर डान्स सुद्धा केला, पॉप डान्स. तेव्हा इथे मामांना आश्चर्य वाटतं की ईश्वरीने हे सगळं कसं काय केलं. पण तरी सुद्धा इथे अर्णवने मामांना आता वाळवून वाळवून सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अंजली म्हणत असते, पण खरंच सांगू का ईश्वरी, चिंटूला काही कळतच नाही, पहिल्या डेटवरती घेऊन गेला होता ना तर कुठल्या तरी चांगल्या रोमॅन्टिक ठिकाणी घेऊन जायचं, त्याने काय त्या पाणीपुरीवरती तुला भागवलं आणि घेऊन आला का? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर नकोच म्हणत होते, पण मलाच पाणीपुरी खायची होती ना म्हणून मी घेऊन गेले होते, सरांना काही एवढी आवडत नाही पण मला आवडते ना म्हणून ते माझ्याबरोबर आले होते. तेव्हा अंजली म्हणते, नाही पण चिंटू आहे ना हळूहळू बदलतोय तुझ्यासाठी आणि ही चांगली गोष्ट आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अंजलीला खूप आनंद झालेला असतो की अर्णव आणि ईश्वरी दोघे जण बाहेर फिरायला गेलेले असतात. तेव्हा अंजली आणि मामा दोघे जण एकत्र येतात आणि म्हणतात, तुला माहिती आहे का ते दोघे जण कुठे गेले होते? तर इथे दोघे एकमेकांना सांगण्यासाठी खूपच जास्त एक्सायटेड झालेले असतात. तेव्हा अंजली म्हणते, अरे ते दोघे जण गाडीवरती पाणीपुरी खायला गेले होते आणि मामा म्हणतात की ते दोघे जण रेस्टॉरंटमध्ये इथे आता इटालियन फूड खायला गेले होते. तेव्हा प्रेक्षकांनो मामा म्हणतात, काय तू तर म्हणतेस की ते पाणीपुरी खायला गेले होते.